नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. माणगावमध्ये आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन पार पडले. यावेळी माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे. 16 नगरसेवक राष्ट्रवादी पक्षात निर्विवाद आहेत. या राजीव साबळे यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेशावेळी केलेल्या वक्तव्यानंतर माणगावमध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचेच गणित असल्याची चर्चा होती. मात्र पवारांच्या पक्षप्रवेशानंतर हे समीकरण पूर्णपणे बदलले आहे. गोगावले यांच्या पाठबळामुळे माणगावमध्ये पुन्हा शिवसेनेची भक्कम फळी उभी राहील असा राजकीय अंदाज व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे उबाठाचे युवा नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर परेश उभारे यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवा नेते सौरभ खैरे यांनी यावेळी शिंदे गटाचा झेंडा हाती घेतला. पण या पक्षप्रवेशामुळे माणगावकरांना नक्की काय मिळालं हे आपण थेट ज्ञानदेव पवारांकडूनच जाणून घेऊया.
आपण आज जो पक्षप्रवेश केला, या पक्षप्रवेशाचा माणगावकरांना काय फायदा होईल?
खऱ्या अर्थानं मी माणगावकर म्हणूनच पुन्हा एकदा प्रवेश केला, कारण की भरतशेठ गोगावले यांनी जो दिलेला शब्द होता तो प्रामाणिकपणे पाळला आणि माणगावकरांनी काही प्रस्थापितांनी त्यांच्याजवळ गद्दारी करून पक्ष बदलला आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. परंतु ज्यांनी आपल्याला निधी दिला, ज्यांच्या आयुष्यामध्ये यांच्या कधी एवढा निधी पाहिला नव्हता, एवढा भरभरून निधी म्हणजे दिलेला शब्द त्यांनी पाळला, त्याची जाणीव निश्चितपणे मी माझ्यासहित माणगावकरांना आहे. कारण माणगावकर नेहमीच प्रामाणिकपणे राहिलेले आहेत. शिवसेनेच्या मध्ये पॅनल दिला असताना लोकांनी भरभरून मतदान केलं आणि शिवसेनेला विजयी केलं त्यांच्या आश्वासनावरती, आणि आश्वासनाची पूर्तता खऱ्या अर्थाने भरतशेठ गोगावले साहेबांनी केली आणि त्याच प्रामाणिकपणाला भाळून मी खऱ्या अर्थानं शिवसेनेमध्ये पुन्हा प्रवेश केला.
शिवसेनेमध्ये पुन्हा प्रवेशाचं ठीक आहे, पण आपण एकंदरीत माणगावच्या राजकारणामध्ये जर पाहिलं तर ज्ञानदेवजी पवार हे सारखाच पक्ष बदलतात असं एकंदरीत पाहिलं जातं. आपण ज्या वेळेला निवडणूक लढवलात त्यावेळेला आपण काँग्रेस पक्षामध्ये होतात, त्यानंतर मग आपण नगराध्यक्ष पद मिळवण्यासाठी शिवसेना पक्षामध्ये गेलात. शिवसेना पक्षामध्ये जेव्हा तुम्हाला नगराध्यक्ष पद मिळालं त्यानंतर मग 2.5 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर आपण पुन्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस यांच्या पक्षाकडून आमदारकीसाठी तिकीट मागत होतात, ते झालंच नाही. तर आता पुन्हा जेव्हा राजीवजी साबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला अजित पवार गटामध्ये, तेव्हा तुम्ही पुन्हा शिंदे गटामध्ये जाताय, तर यामागचं राजकारण काय समजायचं माणगावकरांनी?
खऱ्या अर्थानं आरोग्य आणि शिक्षण सभापती पद मी जिल्ह्याचं भोगल्यानंतर माझी मानसिकतासुद्धा निवडणूक लढवण्याची नव्हती, परंतु माणगावच्या विकासाला एक चालना देण्यासाठी मी माणगाव विकास आघाडीच्या माध्यमातून लढलो आणि देसाई साहेबांनी जर का शिवसेनेमध्ये आलात तरच तुम्हाला नगराध्यक्ष पद देऊ, कारण मतदारांची संख्या जी होती सदस्यांची ती 8 आणि 1 होती, त्यामुळे 9 ज्याचे होतील त्याच्या पारड्यात ते नगराध्यक्षपद जाणार होतं. आणि म्हणून मी देसाई साहेबांच्या माध्यमातून त्यांचा स्वीकार केला. पक्षामध्ये भानगडी झाल्या, शिवसेना पक्षामध्ये भानगडी झाल्यामुळे मला 2 गट झाले आणि मग पर्यायानं भरत शेठच्या माध्यमातून आम्हाला विकास साधता आला. त्याच्यानंतर माझं नगराध्यक्षपद हे 2.5 वर्षानंतर माझ्यावरती अविश्वास ठराव टाकण्याचा काही गद्दारांनी प्रयत्न केला आणि निश्चितपणे तो अविश्वास ठराव पास होऊ नये म्हणून मी स्वेच्छेने राजीनामा दिला आणि शांत बसलो. परंतु निवडणूक विधानसभेची होती, या विधानसभेमध्ये मी तिकीट मागण्याचा प्रयत्न केला फक्त, परंतु मी पक्ष काही चेंज केलेला नाही. मी त्या पवारसाहेबांना सुद्धा सांगितलं होतं की तिकीट दिलीत तर मी पक्ष चेंज करेल, अन्यथा मी पक्ष चेंज करणार नाही. ह्या फक्त वावड्या उठल्या की या पक्षात गेले त्या पक्षात गेले, मी कुठे गेलो नव्हतो. पुन्हा प्रवेश शब्द आला, पण भरत शेठच्या पक्षात सुद्धा प्रवेश केलेला नव्हता. भरत शेठ आत्ता ज्या वेळेस आले माझ्याकडे घरी त्यावेळेस भरत शेठनी सांगितलं की झालेली चूक माफ करा, आपण पुन्हा एकदा सक्रिय व्हा, आणि त्यांचा आदेश म्हणून मी सक्रिय झालो. त्यांचा प्रामाणिकपणे नजरेसमोर ठेवून मी त्यांच्यासोबत आज प्रवेश केलेला आहे.